नाही, त्याला नाव काय दिलंय? काय बूज? टरबूज. बरोबर ना? टरबूज नाही, टरबूज करायचं ते आता. आता यावेळेला जसं ते सिंगम पिक्चर आहे ना, आता माझी सटकली, आता तुझी वेळ आली. आणि या मिंदेना कळत नाहीये, जी भाजपची नीती आहे वापरा आणि फेकून द्या. आज म्हणजे या निवडणुकीतच अमित शहा बोललेत की येत्या निवडणुकीत Devendra Fadnavis पुन्हा मुख्यमंत्री होणार. चालेल का रे बाबा तुम्हाला? तुम्ही त्यांना काहीतरी प्रेमाने नाव दिले. आ काय नाही, त्याला नाव काय दिलंय? काय बूज? टरबूज. बरोबर ना? टरबूज नाही, टरबूज करायचं ते आता. आता यावेळेला जसं ते सिंगम पिक्चर आहे ना, आता माझी सटकली, आता तुझी वेळ आली, असंच सांगायचं, तर ते पुन्हा मुख्यमंत्री होणार. मग मिंदेना म्हणा तुझा उपयोग संपला, तुझी दाढी धरतील. आणि या लुटमार मंत्र्याला सुद्धा सांगा की अरे कशाला तू करतोय चाळे, कारण तुला आता कोण विचारणार नाहीये. भाजपने आधीच 160 उमेदवार उभे केलेले आहेत. जसं आपल्याकडे याने एक अपक्ष उभा केला आपल्या हर्षदला पाडायला, हे नाटक आहे, हे नाटक आहे. इकडे काँग्रेसची लोक आलेत, त्यांना मी धन्यवाद देतोय. राष्ट्रवादीचे आले असतील त्यांनाही धन्यवाद देतोय. पण जर कोणी आलं नसेल तर त्यांना मी सांगतोय, अरे आम्ही गद्दारांच्या विरुद्ध लढतोय आणि आपल्यात गद्दारी करणाऱ्यांना तुम्ही मत देताय, तुम्ही त्यांना मदत करताय. मी असं कुठे केलेलं नाहीये की महाविकास आघाडीचा उमेदवार उभा आहे आणि मी आतून कुठेतरी निरोप पाठवलेत की हा नाही याला मदत करा, कारण माझ्या रक्तामध्ये गद्दारी नाहीच आहे. जर कोणाच्या रक्तात गद्दारी असेल तर तो अपक्षाला मदत करेल, तर तो अपक्षाला मदत करेल. मग फरक काय? याला आपण गद्दार म्हणतोय, तुम्ही हा भगवा घेऊन पुढे चाललेला उमेदवार आहे, तरुण आहे, त्याला पाडण्यासाठी अपक्षाचं बुजगावणं उभं करताय आणि गद्दारी करून त्याला मत द्या म्हणून सांगताय. मग ही गद्दारी नाही तर दुसरं काय आहे?